महाशिवरात्री ही फक्त एक रात्र नाही, तर ही रात्र आहे परिवर्तनाची. ही गोष्ट आहे एका अशा व्यक्तीची जो जन्मापासून पापी होता, जन्मापासून क्रूर आणि निर्दयी होता. पण महादेवाच्या एका अजानतेपणी घडलेल्या कृपेने त्याचे पूर्ण जीवनच बदलून गेले. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर Bhaktisathi Drift. आजच्या या विशेष भागात आपण पाहणार आहोत व्याध आणि हरिणाची ती दिव्य कथा. कथा सुरू होते एका क्रूर व्याधापासून. त्याचे संपूर्ण आयुष्य प्राण्यांची शिकार करण्यात गेले होते. महाशिवरात्रीचा तो पवित्र दिवस होता, पण व्याधाला त्याची कल्पनाही नव्हती, कारण तो भक्ती करत नव्हता. तो होता शिकाराच्या शोधात. जंगलात खूप दूर तो निघून गेला, पण त्याला शिकार काही मिळेना. दिवस मावळला, अंधार पसरला, चहूकडे काळोख झाला, पण त्याच्या हाती काहीच लागले नाही. त्यात सकाळपासून अन्नकणही त्याच्या पोटात नव्हता. शिकार मिळाला नाही म्हणून तो थोडा हताश झाला. भूक, तहान आणि थकव्याने वाकूड झालेला तो व्याध एका झाडावर चढून बसला. ते झाड होते बिल्ववृक्ष, म्हणजेच बेलाचे झाड. झाडाखाली एक जुने मातीने झाकलेले शिवलिंग होते, जे व्याधाला दिसले नाही. त्याला वाटलं, सकाळी शिकार नाही मिळालं म्हणून काय झालं, आता रात्री नक्कीच आपल्याला शिकार मिळेल. या आशेने आणि या विचाराने तो झाडावर दडून बसला. शिकारीची वाट पाहत असताना तो झाडाची पाने तोडून खाली टाकू लागला. योगायोगाने ती प्रत्येक पान महादेवाच्या पिंडीवर पडत होत. नकळतपणे जगाचा पालन करता असलेल्या शिवाची पूजा त्या एका पाप्याकडून घडत होती. ही सुद्धा प्रभूचीच लीला म्हणावी लागेल. रात्रीच्या 4 प्रहरात तिथे 3 हरिणी आणि एक काळवीट आले. व्याधाने जेव्हा जेव्हा बाण उगारला तेव्हा प्रत्येक प्राण्याने एकच गोष्ट मागितली, ती म्हणजे सत्य. त्या प्राण्यांनी व्याधाला वचन दिले, हे व्याधा, थोडी दया दाखव, आमच्या लेकरांचा विचार कर, आम्ही त्यांना शेवटचं दूध पाजून नक्कीच तुझ्याकडे परत येऊ. व्याधाला हसू आले. मरणाच्या दारात उभे असलेले प्राणी खरं कसं बोलेल? पण त्या प्राण्यांच्या डोळ्यातील ती अगतिकता आणि विश्वासाने व्याधाचे दगड झालेले हृदय पहिल्यांदा थरथरले आणि त्याने त्याला जाऊ दिले. अखेर पहाट झाली. व्याधाला वाटले कोणीच परत येणार नाही, पण थोड्याच वेळात ते संपूर्ण हरणाचे कुटुंब व्याधासमोर उभे राहिले आणि व्याधाला म्हणाले, हे व्याधा, आम्ही आमचे वचन पूर्ण केले, आता तू आमची शिकार करू शकतोस. असे म्हणत त्यांनी आपली मान खाली घातली.
ते दृश्य पाहून व्याधाच्या हातातून धनुष्य गळून पडले. तो रडू लागला. त्याला जाणीव झाली की जो प्राण्यांचा तो केवळ मांस समजत होता, त्याच्यातही किती उच्च कोटीचे संस्कार आणि सत्य आहे. अजाणतेपणी केलेल्या त्या बेलपत्राच्या पूजेने व्याधाचा अहंकार आणि पाप दोन्ही जळून भस्म झाले. जसा व्याधाचा पश्चाताप अनावर झाला, तसा आसमनात हर हर महादेव असा गजर झाला. साक्षात भगवान शिव तिथे प्रकट झाले. महादेवांनी व्याधाला आणि त्या सत्यवचनी हरणांना मोक्ष प्रदान केला. ज्याने आयुष्यभर हिंसा केली, त्याला केवळ एका रात्रीच्या श्रद्धेने आणि अजानतेपणी घडलेल्या पूजेने शिवलोक प्राप्त झाले. भक्तांनो, ही कथा आपल्याला सांगते की आपण भूतकाळात काय होतो यापेक्षा ईश्वराच्या चरणी आपण किती समर्पित होतो हे महत्वाचं आहे. जर अजाणतेपणी केलेल्या पूजेचे फळ इतके मोठे असू शकते, तर खऱ्या भक्तीने काय साध्य होणार नाही? तुम्हाला ही कथा कशी वाटली? कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. तसेच अशा दिव्य कथांसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. हर हर महादेव.